श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांनी आपल्या एका भक्तास दृष्टी प्रदान केली, डोळे प्रदान केले. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या भक्तांमध्ये अनेक लोक होते. ते कोणी रंक, कोणी राव, कोणी श्रीमंत, कोणी गरीब, कोणी लुळे पांगळे, तर कोणी आजारी, तर कोणी आरोग्यदायी, असे अनेक प्रकारचे भक्त श्री स्वामी समर्थांच्या अवतीभोवती होते. अशा भक्तांचा स्वामींवर अतोनात विश्वास होता आणि ज्या ज्या भक्तांचा आपल्या स्वामींवर खूप विश्वास आहे त्या त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी फुले पसरली. त्यांच्या आयुष्यातील वाईट गोष्टी, दुःख, संकटे या सर्वांचा नाश केला. त्यांना भक्तिमार्गामध्ये ठेवून स्वामींनी त्यांच्या आयुष्याचा एक प्रकारे उद्धारच केला. त्यातीलच एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाचे नाव होते पंडित. तो आंधळा होता, पण स्वामींची कीर्ती त्याने ऐकली होती. एकदा त्याने स्वामींकडे जायचे ठरवले असल्यास तो स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटला गेला. स्वामींना त्यांनी मनोभावे नमस्कार केला आणि आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात आणि आपल्याला डोळे भरून पाहावे अशी माझी खूप इच्छा आहे, पण महाराज मला डोळेच नाहीत. आपण माझी इच्छा पूर्ण केल्यास मी आजन्म तुमची सेवा करीन, शेवटपर्यंत तुमच्या सेवेमध्ये राहील, असे त्या पंडिताने म्हटले आणि स्वामींचे पाय पकडून तो रडू लागला. त्याच्या मनामध्ये स्वामींना बघण्याची इच्छा झाली. स्वामींची कीर्ती त्यांनी ऐकली होती आणि म्हणून अशा स्वामींना बघावेसे त्याला वाटले. स्वामींना सुद्धा त्या पंडिताची दया आली. त्यांनी गळ्यातील फुलांचा हार काढला व तो पंडिताच्या अंगावर टाकला. पंडिताने सुद्धा तो प्रसाद समजून घेतला आणि डोळ्यास लावला. त्याचबरोबर पंडिताला दृष्टी आली. त्याला सगळे दिसू लागले. त्याने समोर पाहिले तर स्वामी कमरेवर हात ठेवून उभे होते. स्वामींचे मनोहर रूप पाहून पंडिताने हात जोडले आणि स्वामींना म्हणाला, मी जन्मांध होतो, पण आपल्या कृपेने मला दिव्यदृष्टी झाली. आता आपल्या चरणांची सेवा आयुष्यभर व्हावी हीच इच्छा आणि तुमच्या सेवेमध्ये मी कायम राहील. त्यानंतर स्वामी महाराजांचा आशीर्वाद घेऊन पंडित आपल्या गावी गेला आणि आयुष्यभर श्री स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये लीन झाला. स्वामींच्या चरणामध्ये आयुष्यभर त्यांनी आपली सेवा वाहिली. स्वामी नामाचा जप अखंड त्यांनी आपल्या मुखात ठेवला आणि मरेस्तवर स्वामींना तो कधीही विसरला नाही. अशा प्रकारे आजच्या या कथेमध्ये स्वामींनी आपल्या पंडितास, आपल्या एका भक्तास डोळे कसे प्रदान केले ही कथा आपण ऐकली. स्वामींची कृपादृष्टी आपल्या सर्वांवर राहो हीच स्वामीचरणी इच्छा. श्री स्वामी समर्थ.